चला मित्रांनो, लवकर लवकर लाईव्ह जुडा. चला फास्ट, ज्याला ज्याला एक अत्यंत महत्वाच्या भागाकडे आपण बघणार आहोत. आज अत्यंत खूप महत्वाचा आहे तुमच्यासाठी, तुमच्यासाठी म्हणा, माझ्यासाठी म्हणा, आपण सर्वांसाठी एक महत्वाचं एक लेक्चर आज मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत. लवकरात लवकर सर्वांनी लाईव्ह यायचं आहे. मी लाईव्ह आलेलो आहे. मी लाईव्ह आलेलो आहे. चला मित्रांनो, बरेच जण लाईव्ह आलेले, माझा आवाज क्लिअर येत आहे का? सर्वात महत्वाचं, जे लाईव्ह आलेले लोक आहेत त्यांना माझा आवाज क्लिअर येत आहे का? येत असल्यास येस म्हणून पाठवायचं आहे किंवा कमेंट करायचे येस म्हणून. माझा आवाज जर क्लिअर येत असल्यास येस म्हणून कमेंट्स करायचे आहे. ओके, गुड, बढिया. ओके, चला ठीक. चला, आजचा माझा महत्वाचा मुद्दा आहे की 3 महिन्यात बघा, खूप अत्यंत महत्वाचा आहे. एक जास्तीत जास्त 10 मिनिटं घेणार, पण 10 मिनिटात तुमच्या कन्सेप्ट क्लिअर करून देतो. 3 महिन्यात तुम्हाला 90+ पेपर बनवायचा आहे. मी एक तुम्हाला शब्द दिलेला आहे की 3 महिन्यात 90+ पेपर. बऱ्याच जणांनी मला म्हटलं हे शक्य नाही. मी म्हणतो शक्य आहे, पण शक्य कसं आहे ते तुम्हाला स्वतःला करावं लागणार आहे, तुमच्याकडनं ते करून मला घ्यावं लागणार आहे. सर्वात आधी तारीख आहे ती म्हणजे 1 दिनांक 1/10/2025 ते दिनांक 31/12/2025, या 3 महिन्याच्या कालावधीत या दिलेल्या 3 महिन्याच्या कालावधीत तुम्हाला एक पूर्णपणे 90+ हा पेपर आपल्याला बनवायचा आहे. पेपर कसा याला तर 90+ मार्क भेटायला पाहिजे, ही आपल्याला आपली एक अभ्यासाची लेवल बनवायची आहे. त्यासाठी सर्वात आधी तुम्हाला करायचं काय आहे, तर मी माझा शेड्यूल तर देत आहोत, तुम्हाला सुद्धा स्वतःची एक्स्ट्राची मेहनत करायची आहे. तर सर्वात आधी आणि पहिला महत्त्वाचा मुद्दा की तुम्हाला आत्ता 5 नोव्हेंबर 2025 पर्यंत म्हणजे 30-32 दिवसात तुमचा पूर्ण सिलेबस जो आहे पूर्ण, त्याच्यामध्ये तुमचं गणित, तुमची बुद्धिमत्ता, त्याच्यासोबत तुमचे मराठी आणि जीके हे चारही सब्जेक्ट तुमचे या 5 ऑक्टोबर पर्यंत कंप्लीट करायचे आहे. ज्या पद्धतीने मी तुम्हाला टाइम टेबल दिलेला आहे, ज्या पद्धतीने टाइम टेबल करून देतो, माझा पूर्ण टाइम टेबल रेडी आहे. मी जो तुम्हाला आत्ता टाइम टेबल पाठवत आहो, माझ्या लाईव्ह सर्व विद्यार्थ्यांना लक्ष द्या. जो मी टाइम टेबल तुम्हाला डेली पाठवतो, आता सध्या कमी आहे कारण तुम्ही सुरुवात केलेली आहे. जर हा टाइम टेबल मी वाढवला त्या दिवशी मी पूर्ण तुमचा रुटीन बनवून ठेवलेला आहे की तुमचा 5 नोव्हेंबर पर्यंत पूर्ण सिलेबस हा पूर्णपणे कंप्लीट केलेला असेल. सिलेबस हा कंप्लीट झालेला असताना 5 नोव्हेंबरला सिलेबस कंप्लीट झाल्याच्या नंतर त्या 5 नोव्हेंबर पर्यंत तुमचे जवळजवळ एकूण आत्ताच्या परिस्थितीच्या दिवसाला आपले 5 पेपर चालू आहेत. प्रत्येक दिवसाला आपण एक पेपर गणिताचा घेत आहोत, एक पेपर बुद्धिमत्तेचा घेत आहोत, एक मराठीचा घेत आहोत, एक जीकेचा घेत आहोत. हे म्हणजे 50-50 मार्काचे 4 पेपर आणि एक 100 मार्काचा पूर्ण पेपर, म्हणजे असा जवळजवळ तुमचे डेली आपण 5 पेपर घेण्याची तयारी ठेवलेली आहे. 5 पेपर आपण घेणार आहोत. मी तुम्हाला PDF स्वरूपात तुमच्या व्हॉट्सअपला पाठवत आहोत, पर्सनली पाठवत आहोत. तुम्हाला हे 100 मार्काचा पेपर एक मिळत आहे, तुम्हाला 4ही मार्क पेपर मिळत आहे. मात्र प्रत्येकाला आव्हान आहे, मी तुम्हाला शब्द दिलेला आहे 3 महिन्यात तुमचा 90 मार्काचा पेपर बनवून देणार म्हणजे बनवून देणार. मग तुमचंही काम आहे की खरंच मास्तरनं म्हणलं 100 दिवस 90 दिवसात 100 90+ पेपर बनवायचा आहे, तर मग तुम्हाला तेवढ्याच मेहनतीने प्रयत्न करावा लागणार आहे. थोडे दिवस बाकी गोष्टी विसरावं लागणार आहे. मग त्यासाठी पहिला महत्वाचा मुद्दा, मी दिलेला टाइम टेबल मी सर्वात आधी तुम्हाला देतो मराठी. सकाळी 12 वाजता माझा शेड्यूल चालू होतो, मराठीच्या 12 वाजता सुरुवात झाली, 12 ते 1 या कालावधी तुम्हाला मराठीचा मी एक लेक्चर म्हणजे एक जो लेसन असतो तो वाचायला सांगतो, तो कम्प्लीट जेवढ्या वेळात दिलं त्यापेक्षा किती कमी वेळात तुमचं वाचून होईल हे तुम्हाला पहिलं करायचं आहे. मी समजा 1 तासाचा वेळ दिला तर 1 तासाच्या आधी तुम्हाला 50 मिनिटाच्या आधी ते 50 मिनिटं तुम्हाला कंप्लीट करायचं आहे. मी लगेच त्यावर तुम्हाला काय करतो, 50 मार्काचा पेपर पाठवतो भावांनो. मला फक्त 1 महिना द्या, 5 नोव्हेंबर पर्यंत मला वेळ द्या. 5 नोव्हेंबर पर्यंत तुमचा पूर्णपणे मी सिलेबस बी कंप्लीट करून देणार आणि 5 नोव्हेंबर पर्यंत तुमचं जे काही महत्वाच्या कन्सेप्ट आहे पेपर सहित मी पूर्ण क्लिअर करून देणार. मात्र सर्वांनी सपोर्ट करण्याची गरज आहे. मी केल्यानं होणार नाही, मला तुमची गरज आहे आणि तुमच्या सपोर्टची गरज आहे. म्हणून सर्वात महत्वाचा 50 मार्काचा पेपर, 50 मार्काचा मी पेपर पाठवला, 50 मार्काला हार्डली एक 20 मिनिटं लागायला पाहिजे, मी तुम्हाला 30 मिनिटं देत आहोत सध्याच्या परिस्थितीत. 20 मिनिटाच्या अंदरच 50 मार्काचा पेपर व्हायला पाहिजे. मी 30 मिनिटं देत आहो, त्या 30 मिनिटात तुम्हाला पेपर सोडवायचा आहे, त्याला चेक करायचा आहे आणि चेक करून जे मार्क मी सांगितले ते मला पाठवायचे. मार्क कशासाठी, तर तुमचा प्रत्येक आठवड्याचा जो काही रेकॉर्ड आहे तो मी तयार करतो आहो आणि खरंच तुम्ही किती पद्धतीने अभ्यास करतात हे मला त्यावर समजणार आहे. म्हणून सर्वांनी तुम्हाला पाठवायचं आहे. म्हणजे पहिला महत्वाचा मुद्दा तुमचा की मराठीचा तुम्हाला मी 12 ते 1 तास सांगितलं, तो वाचायचा, तेवढ्या वेळेतच कंप्लीट करायचं आणि त्यासोबत 50 मार्काचा पेपर. दुसरा टप्पा आला तुमचा गणिताचा. गणिताचा जो टप्पा आला, गणिताचा टप्पा सेम मी टॉपिक दिलेला असेल, टॉपिक वाचायचा, वाचल्याच्या नंतर त्याच्यावर आलेला पेपर सोडवायचा. पेपर सोबत मी एक्सप्लेनेशन सोबत पाठवणार आहोत, आज पाठवलेलं नाही पण उद्यापासून प्रत्येक पेपरचं तुम्हाला उत्तर सहित म्हणजे कोणता प्रश्न कशा पद्धतीने सोडवलेला आहे हे सुद्धा मी पाठवणार आहोत. म्हणून पाठवलेले एक्सप्लेनेशन सुद्धा तुम्हाला बघायचं आहे. म्हणजे मराठीचं झालं, गणिताचं झालं, गणिताचं एक्सप्लेनेशन तुम्ही बघितल्याच्या नंतर तुमच्या नंतरचा जो येतो, हे 2 पेपर झाले की नंतर मी 10-15 मिनिटाचा ब्रेक देतो. लगेच तुम्हाला मी जे देणार आहो ते म्हणजे बुद्धिमत्ता, मी देणार आहोत जीके. आणि या जीके मध्ये तुम्हाला एक प्रकरण दिलं जाणार आहे. एका प्रकरणावर तुम्हाला सांगितलं जाणार आहे, हे प्रकरण तुम्हाला वाचायचं आहे, प्रकरण वाचायचं आहे, पूर्णपणे अभ्यास करायचा आहे 1 तासापुरता, आणि लगेच तुम्हाला जे आहे ते नंतर पेपर भेटणार. म्हणजे प्रकरण वाचलं की पेपर. आता तुम्ही म्हणाल प्रकरण वाचलं तर पेपर आम्हाला इझी येणार, तुला तेच चेक करण्यासाठी मी पेपर देतो की पेपर प्रकरण तुला वाचला, वाचल्यानंतर खरंच तुला ते समजलं किंवा नाही समजलं हे जर तुला ठरवायचं असेल, तुला जर ते समजून घ्यायचं असेल तर तुला त्याच्यासाठी पहिलं पेपर सोडवणं गरजेचं आहे. आता बरेच जण भावांनो मी पेपर देतो आणि पेपरच्या लगेच पाठीमागं तुम्हाला जे तुमची उत्तरपत्रिका आहे ती उत्तरपत्रिका मी लगेच देतो. पेपर झाला की लगेच उत्तरपत्रिका देतो. बऱ्याच बोलताना पालक लोकांचं एक म्हणणं होतं, काही मुलांचं बी म्हणणं आहे की सर प्रश्न उत्तरपत्रिका खाली असल्याने त्या उत्तरपत्रिकेकडे लक्ष जातो आणि उत्तर सोडवले जातात. भावांनो, ही चूक करू नका. ही चूक करताना मग तुम्ही काय करता, जर इथले प्रश्न पाहून जर सोडवत असाल तर तुमच्यासारखा गधा कोणीच नाही. म्हणून सर्वात आधी तर हे धंदे सोडायचे बाबा. कोणते उत्तरपत्रिका देते तू लक्षच द्यायला नाही पाहिजे, तू या सर्वात शेवटी लक्ष द्यायला पाहिजे उत्तरपत्रिकेवर. म्हणून तुला सर्वात आधी तर सांगतो की या उत्तरपत्रिकेवर लक्ष देऊ नको. प्रश्न सोडव, 50 प्रश्न सोडव. प्रश्न सोडवताना सर्वांनी OMR शीटचा वापर करावा असं मला वाटते. प्रत्येकाने OMR शीटचा वापर करा, OMR शीटवर सोडवा, कारण ज्या चुका होणाऱ्या चुका आहेत त्या होणार नाही. ते झालं लगेच तुमचा शेड्यूल झाला. पहिला झाला मराठी, नंबर 2 ला झालं तुमचं गणित, नंबर 3 ला घेतलं मी GK. आता त्यानंतर काय भावांनो, तर त्यानंतर तुम्हाला पाठवला जाणार 100 मार्काचा पेपर. 100 मार्कचा पेपर तुम्हाला पाठवला जाणार. मग या 100 मार्कचा पेपर दिल्याच्या नंतर तुमचं काम आहे डेली हा 100 मार्काचा पेपर सोडवणे आणि सोडवल्यानंतर प्रत्येक दिवसाचा स्कोर तुम्हाला लिहून ठेवायचा. पेपर सोडवल्यानंतर मी त्याचे एक्सप्लेनेशन सुद्धा पाठवतो, तर ते पाठवलेलं जे काही उत्तर तालिका आहे किंवा उत्तर आहे ते कोणते चुकले त्याचं तुम्हाला चेक करायचं आहे, कोणत्या प्रकरणात किती चुकले. त्यानंतर सरते शेवटी तुम्हाला झोपताना म्हणजे आत्ता 9 9:30 वाजता, मी आता थोड्या वेळात नंतर पेपर पाठवणार सर, या 9 9:30च्या नंतर तुम्हाला येणार तो म्हणजे बुद्धिमत्तेचा पेपर. हा बुद्धिमत्तेचा पेपर आला, त्या बुद्धिमत्तेचा पेपर सोडवा तुम्ही आणि बुद्धिमत्तेचा पेपर सोडवल्याच्या नंतर त्याला तुम्ही सोडवा, त्याचे मार्क, आणि तुम्ही स्वतः सुद्धा प्रत्येक दिवसाला प्रत्येक याचे मार्क लिहून ठेवा. तुम्हाला मार्क लिहून ठेवताना एक चार्ट बनवून देतो, तो त्या चार्ट समजून घ्या. सर्वात आधी वरती टाकायची दिनांक, जे तारीख असेल, आजची तारीख आहे तुमची 3/10/2025, कॉलम बनवायचा मराठी आणि खाली लिहायचं प्रकरणाचं नाव आज होतं संधी, संधी. गणित प्रकरणाचं नाव होतं संख्या, GK प्रकरणाचं नाव जे आहे ते प्रकरणाचं नाव तुम्हाला होतं राज्यघटना. पेपर होता पंचायत राजवर, मी सांगितलं होतं राज्यघटना. त्याच्यानंतर तुमचा आहे 100 मार्क आणि शेवटी आहे बुद्धिमत्ता, त्याच्यामध्ये जे काही प्रकरण असते XYZ. म्हणजे तुम्हाला दिलेल्या याच्यामध्ये असा चार्ट बनवायचा प्रत्येक दिवसाचा, आणि जो जो तुमचा हा चार्ट बनलेला आहे, हा चार्ट प्रत्येक दिवसाचा तुम्हाला आज जर पेपर आहे तर हा 50चा असेल, हा बी 50 असेल, हा सुद्धा 50 असेल, 100 इथं 50 असेल. या 50 पैकी आज तुला इथं 44 मिळाले, इथं 42 मिळाले, इथं 30 मिळाले, इथं समजा 85 मिळाले आणि इथं समजा तुला जवळजवळ 30-35 मिळाले, जे काही मिळाले असतील ते मिळाले असतील. आणि या मिळालेल्या मार्कांचा विचार करून हे तू आजची लिहिला, हे प्रत्येक दिवसाचे मार्क तुझ्याजवळ लिहून ठेव, जेणेकरून 5 नोव्हेंबर नंतर जो काही तुझा शेड्यूल पुन्हा बनणार आहे ना, 20 दिवसाच्या अंदर तुला सिलेबस कंप्लीट करायचा आहे आणि याच प्रकरणावर तुला पेपर पुन्हा मी घेणार आहोत आणि नवीन पेपर असणार आहे, प्रश्न रिपीट नाही, नवीन पेपर असणार आहे. त्या नवीन पेपरमध्ये हा दिलेल्या प्रश्नापैकी जास्त मार्क तुला यायला पाहिजे, कारण तुझा अभ्यास हा वाढलेला असेल. जर तुला जास्त मार्क येत असतील तर तुला खरंच एक महिना इमानदारीने अभ्यास केला असं त्यावर दिसून येणार आहे. म्हणून प्रत्येकाने लक्ष द्यावा भावांनो, हे जे दिलेलं आहे या पद्धतीने चार्ट बनवा, स्वतःचं नियोजन करा, स्वतःला किती वेळ द्यायचा, काय द्यायचा याच्यावरनं. आता बरेच जण भाऊ मी माझ्या स्वतःच्या क्लासमध्ये बघितलेलं आहे, बरेच इकडे लायब्ररीत किंवा इतर ठिकाणी इकडे माझा पेपर सोडवणं चालू आहे आणि त्या पेपर सोडवण्यासोबत तुझ्या हातामध्ये इकडे वरता मोबाईलमध्ये पेपर आहे आणि खाली हातामध्ये तुझा पुस्तक आहे आणि त्या पुस्तकामधून तू पाहून उत्तर सोडवलास, भाडव्या लाज वाटायला पाहिजे तुझे. जर तू हे करत असतील तर धंदे सोड भाऊ आणि सरळ सरळ बापाले सांग की तुझ्याच्यानं होत नाही आणि मला काही करायचं नाही, policebharti सोडून जा आणि घरी बापासोबत काम कर. जे हलकट टाइमपास करून राहिले, मला सांग बापू तू पेपरला बसलास आणि पेपरला बसल्याच्या नंतर त्या पुस्तकातून पाहून लिहित असतील तर त्याला काहीच महत्व नाही. तू पुस्तकातून पाहून लिहित असतील तर खरंच भरती प्रक्रिया सोडून दे, लाज वाटायला पाहिजे तुला या गोष्टीची. आणि खरंच तुला जिद्दीने पेटायचं आहे ते हे असले धंदे सोडून दे भाऊ, खरंच सांगतो. मग तुला करायचं काय, एकमेव काम आहे की पेपर होतपर्यंत ना नजर इकडं ना नजर तिकडं, तुझ्या बाजूचा काय करते तुला याच्याशी लक्ष नसायला पाहिजे. तुझं एकच ध्येय आहे की तुझ्या पेपरवर लक्ष असायला पाहिजे. या पद्धतीने पेपर सोडव. पेपर सोडवताना पेपर OMR शीटवर सोडव आणि OMR शीटवर सोडवताना ज्या ज्या चुका होतात त्या दुरुस्त करण्याचा प्रयत्न कर. चूक एक दिवस होईल, 2 दिवस होईल, 3 दिवस होईल, 10 दिवस होईल, 11व्या दिवशी चूक झाली तर चूक तुझ्या याच्यात नाही तर चूक तुझ्या डोक्यात आहे समजायचं. तू कंटिन्यू मध्ये चुका करत असतील तर तू तुझ्यासारखा येडा माणूस नाही. देव सुधारायला वेळ देतो, संधी 1 देते, 2 देते, 3 देते. तू जर चुकाच करत असशील तर तुझ्याजवळ सुधारण्याची संधी नाही. म्हणून ह्या चुका टाळा. प्रत्येक दिलेला वेळ बघा, टाइम शेड्यूल सांगतो तुम्हाला. सकाळी तुम्ही 5:30 उठले, 5:30 ग्राउंडला आलेले आहे, 5:30 ग्राउंड आले, 7:30 7:45 ग्राउंड संपत आहे. 7:45 तुझा क्लास चालू होतो, 10 वाजेपर्यंत तो चालतो. 10ला सुटला की 10 ते 12 तुझ्याजवळ वेळ आहे फक्त तुझा आंघोळ पाणी जेवण घेऊन करायला.
12 वाजता तुझा वेळ संपलेला आहे. 12 वाजता तू क्लासला येऊन बसला किंवा तुझ्या लायब्ररीत जाऊन बसला भावा, तर 12 ते 1 तुला सांगितलं मी, 12 ते 1 मराठीचं मी सांगितलेलं फक्त चॅप्टर वाचायचं, जे काही प्रकरण असेल ते वाचायचं आहे. 1 ते सव्वा, 1 ते 1:15 ते किंवा 1:30, म्हणजे 1 ते 1:30 पर्यंत तुला पेपर सोडवायचा आहे. लगेच 1:30 ते 3 या कालावधीमध्ये तुला गणिताचं वाचायचं. गणित वाचलास की लगेच 1:30 ते 3 झाला, 3 ते 10 मिनिटाचा ब्रेक, 10 मिनिटात तुला जेवण करायचं. काय जेवायला काय 32 वेळा चावलाच पाहिजे असं काही गरजेचं नाहीये. मी म्हणतच नाही 10 वेळा तुला 32 वेळा चावायची गरज आहे. 10 मिनिटात जेवण होते बाबा, 10 मिनिटात जेवण कर, काय आपण लग्नाला आलेलो नाही की आरामात दाबून जेवण करत बसलाच पाहिजे. 10 मिनिटात जेवण कर. 3:10 ते 3:15 तुझा पेपर चालू होणार, तो पेपर सोडवला तुला 50 मिनिटं लागतील गणिताला. चल ठीक आहे, 50 मिनिटं दिलो तरी तुझा 4 वाजेपर्यंत हा पेपर संपायला पाहिजे. 4 वाजता पेपर संपला की लगेच तुझा जीकेचा अभ्यास चालू व्हायला पाहिजे. शेड्यूल फिक्स, कुठंच भटकायचं नाही. तुझा जीकेचा अभ्यास चालू व्हायला पाहिजे. हा झाला तुझ्या गणिताचा पेपर संपला इथं तुझा जीकेचा टायमिंग चालू व्हायला पाहिजे 4:05 ला. 4:05 ते कमीत कमी 5:10 या कालावधीमध्ये तुझा जीके वाचायला पाहिजे. एक सव्वा तास, 1 तास वाचलास की लगेच 4:10 ते 5:10 ते 5:30 हा तुझा पूर्ण वेळ हा पेपरला जायला पाहिजे. कोणत्या जीकेचा. एवढा वेळ संपला भाऊ, स्वतःला 10 मिनिटं दे, स्वतःला 10 मिनिटं दे. 10 मिनिटं तुमचा फ्रेश हो, कारण दिवसभरापासून तुझ्या डोक्यावर ताण पडत आहे. 10 मिनिटात फ्रेश झाला की मग तुझं काम आहे ते म्हणजे 5:30 ला तुझा हा शेड्यूल संपला, 10 मिनिटं दिलं 5:40 झाले तर 5:40 किंवा 5:50 ते तू जर गोळा फेकत असेल, काही करत असेल, जर तुझं संध्याकाळचं काही असेल शेड्यूल तर गोळा फेकायला आणि इतर गोष्टीला तुला द्यायचा असेल वेळ तर 6:30 वाजेतला वेळ दे. म्हणजे तुला इथले 10 मिनिटं दे, उरलेले अर्धा तास म्हणजे असे तुला एकूण 40 मिनिटाचा वेळ भेटलेला आहे. तो 40 मिनिटं तुला मी दिलेला आहे मधातला गोळा फेकण्या आणि इतर गोष्टीसाठी. मग वेळ आला तुझ्या भाऊ 6:30चा, मात्र 6:30 वाजता सोबतच्या नंतर तिकडे पोलीस गोष्टी सांगत बसू नको किंवा पोपट्यासोबत गोष्टी फताला बसू नको, तुमच्यामध्ये आदत खराब आहे. गेल्या गोळा फेकाले, गोळा फेकणं राहिलं भाऊ ती अलगी, किंवा चमार चौकशा दुनिया भरायच्या चालू होतात, त्या चमार चौकशा सोडा थोडेसे. 3 महिने हातात आहे, ते 3 महिने हातात राहून जर तू चमार चौकशा करत बसलास तर त्याला महत्व नाही. या 3 महिन्यात तुला तिकडे संपला गोळा, गोळा फेकला 2-4 वेळा गोळा फेक आणि वापस ये, काही तुला रनिंग वनिंग करायची गरज नाही संध्याकाळी. ज्याची प्रॅक्टिस सकाळी होत नाही त्याच्यासाठी संध्याकाळी ठीक आहे, पण जो व्यक्ती सकाळी ग्राउंड करत असेल भाऊ तू संध्याकाळी वेळ वेळा घालवू नको. तू हे काम आहे 6:30ला तुझ्या गोळा फेकला तर 6:30 ते 8 मी पाठवलेला 100 मार्काचा पेपर सोडव.
100% लिहून देतो. 100 मार्काचा पेपर सोडव. पेपर सोडवला तर 8 वाजता तुला 8:10 पर्यंत सर्व रिझल्ट तुझ्या हातात यायला पाहिजे. आता तुला 8 वाजता पेपर, 8 वाजेपर्यंत काही वेळ नाही, 90 मिनिटात बसलाच पाहिजे. 70 मिनिटात पेपर सोडव, 75 मिनिटात सोडव, खतम कर त्याला. सवय कर स्वतःला, 70-75 मिनिटात खतम करायची. 8:10 पर्यंत तुझा शेड्यूल संपला. 8:10 ते 8:30 ते 35 पर्यंत तुझं जेवण व्हायलाच पाहिजे. काही गरज नाही की अर्धा तास 32 वेळा चाव किंवा काही कर, काही आवश्यकता नाही. 8:35 ते 8:30 किंवा 8:35 पर्यंत तुझं संपलं पाहिजे. त्याच्यानंतर काम कर तू चालू की बुद्धिमत्ता जो रिजनिंग आहे तो तू 8:30 ला चालू कर, 9:25 ते 9:30 पर्यंत त्याला चालव आणि 9:30 वाजता एक पुन्हा मी पेपर पाठवतो तुला. तो म्हणजे ज्या प्रकरण मी सांगत आहो, मी प्रकरणाचं नाव सुद्धा पाठवतो तुम्हाला. जे प्रकरण मी सांगत आहो ते प्रकरण 9:30 वाजतापासून तर जे काही म्हणजे तू वाचायला सुरुवात केली 8:30 ते 9:30 या कालावधीत वाच. तुला 50 मार्काचा मी पुन्हा पेपर पाठवतो आणि तो 50 मार्काचा पेपर सोडव. तू 50 मार्काचा पेपर सोडवलास तर तुला तिथं वाजते भाऊ 10. अर्धा तास निवांत मोबाईलला आराम दे, म्हणजे मोबाईल छेड, काही फरक नाही. दिवसभर लय अभ्यास केलास तू, आता आता दे अर्धा तास झोपतानाचा. मात्र अर्धा तासाच्या वर तर वेळ देऊ नको. अर्धा तास खूप झाला, एवढा वेळ दे आणि दिलेल्या वेळेच्या नंतर अर्धा तास तू मोबाईल मध्ये दिलास की निवांत झोप. दुसऱ्या दिवशी सकाळी तुला 4:50 ते 5 वाजता उठायचं आहे बाबा. म्हणजे तुझी झोप ही 6 तास व्हायला पाहिजे. तू जर 10:30 झोपलास तर 11 वाजता तुला झोपाला, 11 ते तू जर 5 वाजता झोपलास तर तुझी एकूण 6 तासाची झोप होत आहे. तुझ्यासाठी भरपूर आहे भावा 6 तासाची झोप. लोक म्हणते 3 तास झोपलो, 2 तास झोपलो, काही आवश्यकता नाही, 6 तास बिनधास्त झोप. मी सांगतो तू ना या शेड्यूलला चाललास तर तुला 100% सांगतो भाऊ, आता तुझ्या फक्त हा शेड्यूल चालू आहे. 5 नोव्हेंबरला मी तुझा शेड्यूल बदलवलेला असेल, 5 नोव्हेंबर पर्यंत या शेड्यूलला मी चालवलेला आहे तुला. 5 नोव्हेंबरला तुझा शेड्यूल बदलवतो, 20 दिवसाच्या अंदर तुझा पूर्ण सिलेबस नाही कंप्लीट करून देत मी चंदू बोरकर नाही. तुला 20 दिवसात पुरा सिलेबस कंप्लीट करून देतो आणि शेवट उरलेला तुझा 25 नोव्हेंबरच्या नंतरचा जो कालावधी आहे 25 नोव्हेंबर पासून तर 25 डिसेंबर या कालावधीत मला ज्या रिव्हिजन घ्यायचा, ज्या पद्धतीने घेऊन जायचंय, पुरा सिलेबस मध्ये कसा प्रश्न तोंडपाठ करायचा हे मी तुझ्याकडे तोंडपाठ करून घेतो. फक्त तू विश्वासाने अभ्यास कर. मात्र जे काही तुझे धंदे चालू आहे, समजा पेपर सोडवताना पुस्तकातून पाहून सोडवत असतील तर लाज वाटून सोडव. विचार कर तिकडे की भरती प्रक्रिया करून राहिलास, माजेंगी करायला आलेला नाही, कॉपी पेस्ट करायला इथं आलेला नाही, कॉपी करायला आलेलाच नाही, म्हणून त्या गोष्टी सोडायच्या. गोळा फेकायला गेला तर चकलसबाजी सोड, फक्त गोळा फेक आणि वापस ये.
मी माझ्याच पोरांवर उत्तर देत आहो, इकड तिकडचा अनुभव नाही, माझ्या पोरांचा वैयक्तिक अनुभव घेऊन सांगतो. म्हणजे गोळा फेकायला गेला तर चकलबाजी करू नको. तुला 10 मिनिटाचा 15 मिनिटाचा ब्रेक भेटलेला आहे, त्या 15 मिनिटाच्या ब्रेकमध्ये स्वतःला वेळ दे. तिकडे गोष्टी हे केलो ना ते केलो ना, आंबट केलो चिंबट केलो, हे करून काही फायदा नाही, काहीच होणार नाही. म्हणून वेळ स्वतःसाठी जेवढा आहे तेवढा द्यायचा आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा की जेवढा शेड्यूल मी सांगितलेला टाइम टेबल, तो शेड्यूल तू फॉलो कर. मी मेसेज पाठवतो, तू त्यावर व्यवस्थित हे कर, व्यवस्थित नियमानुसार चाल. मी सांगतो भाऊ की तुला 90 दिवसात 90 मार्काचा पेपर मी बनवून देणार 3 महिन्यात, फक्त 3 महिन्यात. मात्र पूर्ण वेळ तू माझ्या हिशोबाने चाल. तू जर म्हणशील तर तुझ्या मतानं घोळ करतो तर होणार नाही, कारण मला माहिती आहे भाऊ, तू आतापर्यंत प्रयत्न केला, तुझ्या बनला नाही 90 मार्काचा पेपर. माझ्याकडे आता जवळजवळ 400 पोराचा आकडा आहे. बऱ्याच पोरांनी बेटा प्रयत्न केले पण बनलेला नाही. मी 100% सांगतो, माझ्या हिशोबाने जर चाललास तर तुला आता तू म्हणशील जॉब करतो किंवा हे करतो, भाऊ जॉब वाल्यासाठी मी काहीच बोलू शकत नाही, प्रत्येकाची मजबुरी वेगळी असते. मी त्या विचारांसाठी काहीच बोलत नाही. जो पैसा स्वतः कमवत आहे आणि स्वतः कमवून स्वतःचं शिक्षण करत आहे त्या पोरांना माझा सलाम आहे. मी त्या पोरांना काही बोलणार नाही, कारण तो प्रत्येकाचं काम करून करतो. पण जे हरामखोर जे लायब्ररीत बसून आहेत आणि टाइमपास करत बसतात, चाल चाय प्यायले चालले चौघ जण 2 तास चाय पिऊन येतात, अशाला खरंच लाथा मारायला पाहिजे. आणि म्हणते माझं नशीब खराब होतं, नशीब खराब होतं, भावा तू लागण्याची लायकी नव्हती म्हणून तू लागलाच नाही असं समजायचं. म्हणून जर हे भरती तुला शेवटची भरती म्हणून मारायचं असेल आणि 2026 मध्ये खरंच police बनायचं असेल तर व्यवस्थितपणे अभ्यास कर. माझ्या शेड्यूलला नसेल चालायचं तर तुझा एक टाइम टेबल बनव आणि तुझ्या टाइम टेबलला चाल. मात्र हे 3 महिने स्वतःला दे, इकडे तिकडे टाइमपास करत बसू नको. मी पाठवलेला प्रत्येक सिलेबस हा माझ्या प्रत्येक विद्यार्थ्याने पाहावा. मी पर्सनली तुमच्या मोबाईलवर व्हॉट्सअपला पाठवत आहो, म्हणजे माझ्याजवळ एवढा वेळ नाही तुम्हाला देण्यासाठी, पण तुम्हाला वेळ देत आहो. दिलेला वेळ जो मी देत आहो भावानो, त्याचा खरंच मी जेव्हा जेव्हा तुमच्यावर विश्वास दाखवला तेव्हा तेव्हा तुम्ही साध्य करण्याचा प्रयत्न केला. मी ग्राउंडला 1 महिना विश्वास दाखवला, 1 महिना तुम्ही स्वतःला सिद्ध करून दाखवले की हो तुम्ही करू शकता. त्याच पद्धतीने तुम्ही 1 महिना पेपरला द्या. पेपरला दिल्याच्या नंतर जर पेपर नाही वाढला तर मग मला येऊन म्हणा की सर माझा पेपर वाढलेला नाही. जे जे माझ्या अकॅडमीच्या बाहेरचे पोरं आहेत आणि ज्यांना अभ्यास करायचा आहे किंवा पेपर बनवायचा आहे आणि ज्याला वाटते की माझ्या व्हॉट्सअपला मला पेपर मिळावं, मला टाइम टेबल मिळावा, तर भावांनो माझा नंबर आहे 9322081176, 9322081176 हा माझा मोबाईल नंबर आहे. या मोबाईल नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता किंवा कॉल करू शकता. ज्याला ज्याला ग्रुपला ऍड व्हायचं आहे ते ऍड होऊ शकता. आणि ज्याला वाटते की मला खरंच 90 दिवसात पेपर बनवायचा आहे तर भावांनो खरंच सांगतो, दिलेला शेड्यूल तुम्ही व्यवस्थित करा आणि मी ज्या वेळेला सांगितलं त्या वेळेला मार्क मला पाठवा, कारण मी खरंच सांगतो भावांनो तुम्हाला 100% सुधारणा करून देईल म्हणजे देईल. आणि तुमचा पेपर जर आता 50चा जात असेल, 40 मार्काचा जात असेल तर तुम्हाला 90च्या प्लस नेण्याचा मी प्रयत्न करील आणि 100% नेऊन तुम्हाला 90 प्लस नेऊन देईलच. म्हणून दिलेला जो काही तुम्हाला वेळ आहे त्या वेळेनुसार चाला, वेळेनुसार स्वतःला म्हणजे एक महिना मागत आहे तुम्हाला 5 नोव्हेंबर पर्यंतचा वेळ मागत आहोत. फक्त 5 नोव्हेंबर पर्यंत वेळ माझ्यानुसार द्या. तुम्हाला 100% सांगतो भावांनो की तुम्ही यशस्वी व्हाल म्हणजे व्हाल, परंतु त्यासाठी तुम्हाला खरंच सांगतो की व्यवस्थितपणे टाइम टेबल जो दिलेला आहे तो त्याला तुम्ही त्यानुसार चाला, कुठेही बदल करू नका. सर्वांना एक नम्र विनंती आहे. जे पोरं मला राग येण्यामागचा उद्देश एकच आहे की बरेच जण पोरं हे जिल्ह्यामधून येत आहेत, म्हणजे तालुका लेवलहून किंवा गाव लेवलहून येत आहेत नागपूर शहरामध्ये आणि इथं येऊन नागपूर शहरातच नाही प्रत्येक शहरामध्ये जाऊन टाइमपास करत आहे. अशा मुलांनी भावांनो सुधरून जा, कारण तुम्ही ज्या परिस्थितीतून नागपूरला आलेले आहात किंवा इकडे तिकडे आलेले आहेत ती परिस्थिती लय अत्यंत महत्वाची आहे. घरचा बापाला वाटते की तुम्ही लागणार आहात, पण तुम्ही इकडे टाइमपास करत आहे तुमच्या बापाला माहिती नाही. म्हणून तुम्ही सर्वांनी या गोष्टीकडे लक्ष द्या आणि पूर्णपणे मी दिलेला टाइम टेबल जो आहे तो पूर्णपणे तुम्ही त्यावर टाइम वेळेनुसार चाला, तुम्हाला 100% यश मिळेल. काही प्रॉब्लेम वाटला तर माझा हा पर्सनल नंबर आहे, या नंबरवर तुम्ही कधीही फोन करा. मात्र फोन करताना भावांनो सकाळी 5 ते रात्री 10:30 याच्या अंदर करा. 11, 11:30, 12 वाजता फोन करू नका, कारण माझंही आयुष्य आहे. बरेच लोक मला रात्री 11 वाजता फोन करून राहिले. भावांनो एवढ्या वेळेस फोन करू नका, ठीक आहे. सकाळी 5 ते रात्री 10:30 या कालावधीत कधी फोन करा, मी तुम्हाला त्याचं उत्तर देणार म्हणजे देणार, एवढंच तुम्हाला सांगतो. यानुसार तुम्ही चला, काही प्रॉब्लेम मला फोन करा आणि प्रत्येकाने टाइम टेबल तुम्हाला टाइम टेबलनुसार चालण्याचा प्रयत्न करा, ही तुम्हाला नम्र विनंती करतो. 5 नोव्हेंबरला मी पुन्हा लाईव्ह येणार, तुमच्या 5 नोव्हेंबरला मी पेपर घेणार आहोत. त्या 5 नोव्हेंबरच्या पेपरला बघू आपण किती पुढे गेलेले आहोत. तर तेव्हापर्यंत सर्वांनी सातत्याने प्रयत्न करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून पुढील व्हिडिओ जर मी आला टाकायचा प्रयत्न केला तर तुमच्यापर्यंत ती माहिती यायला पाहिजे. धन्यवाद. Good night.